सर, हे पेढे. सखाराम गटण्याने माझ्या हातात एक पुडी ठेवली. असले रे, प्राज्ञ परीक्षेत पास झाले. छान छान. प्राज्ञ परीक्षेची पातळी झटकन माझ्या लक्षात आली. किती पर्सेंट मार्क मिळाले? अजून गुणांची टक्केवारी कळली नाही, कळल्यावर सांगेन. पण निदान 65% ते मिळाले. सखाराम गटणे प्राज्ञ मराठी बोलतो. माझ्या एका व्याख्यानानंतर ह्याची आणि माझी ओळख झाली. तर तेव्हा तो मॅट्रिकच्या वर्गात होता. अर्ध्या शर्ट असा खोचलेला, नाकासमोर गांधी टोपी घातलेला, लहानशा भावाचे डोळे, काळा रंग, वेडेवाकडे दात, अशा थाटात तो मुलगा त्या हॉलच्या बाहेर उभा होता. मग मी त्या चिटणीसांना सांगितलं, तो तिथे उभा आहे ना तो. कोणाला? सख्याला? मला त्याचं नाव ठाऊक नाही, पण तो तिथे उभा आहे ना तो सख्याच तो. अरे गटण्या!